आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय जितेंद्रजी, आदरणीय अशोक सराफ साहेब, आदरणीय इराणी साहेब, आदरणीय मंच महेशजी, मंचवर उपस्थित सगळेच अतिथीगण, बंधू भगिनींनो, धर्मवीरबद्दल आर्ट अँड कल्चरशी जुडलेले कलाकार वर्ग व या चित्रपटाकडून अपेक्षा जे लोक करत आहेत त्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा प्रदान करतो व धर्मवीरबद्दल एवढंच म्हणणार, धर्मेण हनते व्याधी, धर्मेण हनते शत्रू, धर्मेण हनते ग्रह, यतो धर्मा तथो जय. आदरणीय एकनाथ शिंदेजी या गुरुपौर्णिमेच्या एक दिवसा अगोदर आपण जे हे फंक्शन ठेवलं इथं, याला कुठल्या प्रकारचा वास्तुदोष, शब्ददोष, क्रियादोष, दृष्टीदोष न लागावा यासाठी आई पायी प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद भद्रम तन्ना सर्व. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.